स्वामी महाराज की जय.
चिदंबर नाम घ्यावे पुढे पाऊल टाकावे त्याने कल्याण कल्याण जीवा होय समाधान. चिदंबर कृपा, चिदंबर आशीर्वाद याच्या सानिध्यामध्ये आपण कार्य करतो, कारण की महास्वामींचा आशीर्वाद आणि चिदंबराची कृपा आणि गुरुकृपा जर नसेल तर आपण कार्य करू शकत नाही. हा कार्याचा एक भाग म्हणून आपण एक आता मागच्या वर्षी आपल्या इथं साठ कोटी शिवचिदंबर नाम जप यज्ञ सोहळा इथं पार पडला. तसाच आता कवठा गा आपलं जे कवठ्याला मंदिर आहे त्यांनी सहा कोटी शिवचिदंबर नाम जप यज्ञ सोहळा दोन हजार सव्वीस साली त्यांनी ते नारळ देसवंडी परिवाराकडून तो घेतलेला आहे. मग त्यासाठी आपलं कार्य चालू झालं आहे. मागच्या आठवड्यामध्ये कवठ्याची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये जसं आपण इथं केलं आहे तशा स्वरूपामध्येच तो कार्यक्रम तिथं आपल्याला मोठ्या स्वरूपात करायचा आहे. फक्त तो काय करणार आपण कवठ्याला करणार, कारण का की त्याचं स्वरूप तेवढंच असणार, सगळ्या गोष्टी असेल, प्लस फक्त गंगा आरती नसेल, कारण की तिथं काही पाण्याची सोय नाही, हे नाही, बाकी नदी नाही, पाटावर काय आपण गंगा आरती करू शकत नाही. त्याच्यामुळं फक्त गंगा आरती सोडून सगळे विधी तसेच कर्नाटकचेच लोक, ते सगळं स्वरूप, ते सगळ्या गोष्टी अशा स्वरूपामध्ये आपण तो कार्यक्रम एप्रिल महिन्यामध्ये, एप्रिल महिन्याच्या एंडला नाहीतर मे महिन्याच्या सुरुवातीला दोन हजार सव्वीस साली म्हणजे बरोबर एक वर्षांनी आपण तो कार्यक्रम तिथं करणार आहोत. मग त्यासाठी आपण सहा कोटी शिवचिदंबर नाम जप करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, सहा कोटी. मग त्यासाठी ज्या भाविक भक्तांना आपलं नाव द्यायचं असेल तर दर शनिवारी कवठ्याचे मेंबर इथे येत राहणार आहेत. पुढच्या शनिवारपासून आपण इथं जसं मागच्या वेळेस आपण काउंटर वितरित केले, त्याच्यानंतर डबे वितरित केले, त्याच्यानंतर आपण इथं पॉम्पलेट दिले ज्याच्यात लिहिलं गेलं रोज जपाचं किती आकडा काय नाही, हे सगळे पुढच्या आठवड्यापासून इथं ठेवले जाणार आहे. त्याचा मथित अर्थ काय की तुम्हाला नामस्मरण पण झालं पाहिजे. प्रत्येक गावागावात, प्रत्येक एरिया एरियात, प्रत्येक गोष्टीत. आता बघा, देसवंडीच्या नामस्मरणाच्या याच्यानंतर गंगा व्हायला लागली, त्याच्यानंतर आता कवठ्यात नामस्मरण होईल, त्याचा प्रलय होईल, आणि असं करत करत त्याच्यानंतर जो कोणी इच्छा असेल, ज्या गावाला इच्छा असेल, आपल्याकडे बरेच गाव येतात, वाघोली येते, टाकळीम्या येते, करजगाव येतं, त्याच्यानंतर तांभेरे येते, अजून आपल्याकडे नवीन इथं आता कडाष्टीवरून पण लोक यायला लागलेत, त्याच्यानंतर वांबोरीवरून पण लोक येतात. ज्या गावाला इच्छा असेल त्या त्या गावाला आपण तो यज्ञ शंभर टक्के देणार आहे. पण तो यज्ञ का फक्त कवठ्याने करायचा आहे का? नाही.
याला सगळं जसं आपल्या कार्यक्रमाला देसवंडीला सगळ्या गावांनी मदत केली, तसंच आपण पण या सगळ्या परिसराला कवठ्याच्या कार्यक्रमाला सुद्धा आपला कार्यक्रम आहे, कारण की तो कार्यक्रम आपला, कारण की चिदंबर देवस्थान श्री क्षेत्र देसवंडीला ते काय आहे, संलग्न आहे. आपल्या महानदीला, आपल्या महापुराला जर छोट्या छोट्या नद्या आपण जोडत गेलो नाही तर आपला समुद्र किंवा आपला महासागर होऊ शकत नाही. त्याच्यामुळं आपण या छोट्या छोट्या गावांना सुद्धा काय केलं पाहिजे, या कार्यामध्ये आपण घरच्यासारखं घुसलं पाहिजे, सगळे कार्य आपल्या घरच्या असल्यासारखं आपण केलं पाहिजे. मग ते करत असताना प्रत्येक आपल्या इथं देसवंडीला येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्ताचं ते कर्तव्य आहे की आपण नामस्मरणामध्ये आणि त्या बाकीच्या गोष्टीमध्ये आपण काय केलं पाहिजे, हिरिरीने भाग घेतला पाहिजे. साधन सोपं काम आहे, नामस्मरण करायचे, काउंटर येतील, काउंटरवरचा जप घेतला जाईल, काउंटरवरचा जप काउंटिंग आपणच करायचं आहे, दर महिन्याच्या दर महिन्याला आपणच तो द्यायचा आहे. आपण आता इथून पुढं काय करणार, जरी देसवंडीला जरी त्या गोष्टी केल्या पण ते नामस्मरणाची जी गोष्ट आहे ही कोणत्या तरी एकाच ठिकाणी एकाच बाजूला आपण ती केली जाणार. जे कोणी इथून डबे घेऊन जाताल, कोणी इथून नामस्मरणाची वही घेऊन जाताल, काउंटर घेऊन जाताल, त्याचं आपण एकदम परफेक्ट काम केलेलं आहे. यावेळेस आपल्या मागच्या देसवंडीच्या कार्यक्रमात राहिलेल्या त्रुटी आपण कवठ्याच्या कार्यक्रमात त्या पूर्ण करून घेणार आहे. हा झाला सहा कोटी शिवचिदंबर नामजपाचा. कारण का नामापरता मंत्र नाही वेदशास्त्र देती ग्वाही, नामस्मरणा व्यतिरिक्त आयुष्यात काहीच नाही. या निमित्ताने का ना आपल्याकडून नामस्मरण होतंय. साठ कोटी शिवचिदंबर नाम जपाच्या वेळेस वर्षभर आपल्या सगळ्या लोकांनी इतकं नामस्मरण केलं, पण ते साठ कोटी झाल्यानंतर एक वर्षात किती नामस्मरण झालं आपण आपल्या मनाला विचारायचं, मनाला विचारायचं, कारण की साठ कोटीच्या वेळेस किती नामस्मरण केलं ना आता एक वर्ष गेलं आपलं मध्ये आपण किती नामस्मरण केलं, आपण त्याच्या दहा टक्के सुद्धा नामस्मरण नाही केलं. कारण काय निमित्त लागतं, प्रत्येक मनुष्याला काम करण्यासाठी कार्य करण्यासाठी एक निमित्त लागतं. म्हणून निमित्त म्हणून सहा कोटी शिवचिदंबर नाम जप श्री क्षेत्र कवठा इथं आपला कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी सगळ्यांनी हिरिरीने भाग घ्या. सोपं गणित दाखलंय. आता नवीन लोक भरपूर आहेत इथं, भरपूर नवीन लोक आहेत की जे साठ कोटीला नव्हते. काहीच करायचं नाही, आपण दानकुंभ घ्यायचंय सर, आवारी सर काय करायचे, दानकुंभ घ्यायचे आपण आपल्या मार्फत किती गो लोकांपर्यंत दानकुंभ जातील अशा हिशोबाने. पण दानकुंभ घेताना ज्या लोकांना आपण देतोय ते भाविक आहेत का नास्तिक नाही ना, याचा सरासर विचार करा. कारण की आपण त्या कार्यक्रमात बघितलं आमच्या की त्या कार्यक्रमात भरपूर लोकांनी दानकुंभ घेतले. त्या दानकुंभामध्ये एक वर्षामध्ये काही लोकांनी दहा रुपये टाकले, वीस रुपये टाकले, पन्नास रुपये टाकले एक वर्षात. किती म्हणजे काय, आपण कोणाला देतोय काय देतोय हे पण बघितलं पाहिजे. बरं, ते चिदंबराची इच्छा त्याच्याकडून घ्यायचं नसेल म्हणून त्यांनी तसं केलं. पण आपण पण एक जबाबदारीने एक गोष्ट केली पाहिजे. काय केलं पाहिजे, आपण आपल्या जवळच्या चार लोकांना, मी म्हणत नाही दहा लोकांना द्या, वीस लोकांना द्या, पन्नास लोकांना द्या, आपण जर आपल्या जवळच्या पाच लोकांना दहा लोकांना ते डबे देत असाल तर त्या लोकांना फक्त एकच माफक अपेक्षा करायची. काय करायची, ह्या डब्यामध्ये फक्त दहा रुपये टाका. किती? दहा रुपये. महिन्याला किती? तीनशे रुपये. जास्त नको म्हणा आम्हाला, आम्हाला जास्त नको. आणि एखादा म्हणला मी गुरु हा डबा घेऊन जातो आणि मी महिन्या वर्षाच्या शेवटी तीन हजार रुपये टाकतो, ओके. आपल्याला किती पाहिजे त्या डब्यातून? फक्त तीन हजार. म्हणजे काय, तीन हजार रुपये झाले पाहिजे असं काही नाही, पण होऊ शकतात. पाचशे रुपये होतील, हजार रुपये होतील, दीड हजार रुपये होतील. आपल्याला इंच न इंच, कण न कण आपल्याला लागणार आहे. कारण का की तो कार्यक्रमाचा खर्च आपण बघितला, आपला एवढा आपण मोठा करणार नाही, बाकी सगळे विधी तसेच करणार.
गुरु आपले आत्ताच अकरा हजार झाले दानकुंभात, अकरा हजार झाले माझे आता.
किती झाले? अरे वा, हे बघा, असा प्रत्येक मनुष्य झाला पाहिजे, प्रत्येक मनुष्याची इच्छा झाली पाहिजे. मी म्हणत नाही की इतकेच करा आणि तितकेच करा, पण आपल्याकडून चिदंबरांना काहीतरी जाईल आणि तो नामाचा डंका हा आपला अविरत चालेल. चिदंबर महास्वामी देवस्थान श्री क्षेत्र देसवंडी याच्या अंतर्गत असलेला हा कार्यक्रम हा कुठं ना कुठं कवठ्याच्या नावाबरोबर देसवंडीचं नाव पण पंचक्रोशीमध्ये नेवाशा तालुक्यामध्ये मोठं करणार. कुठून कार्य चाललंय? देसवंडीतून चाललंय. मग देसवंडीचं नाव हे जसं भारतात होतंय तसं पंचक्रोशीत पण झालं पाहिजे. मग ते पंचक्रोशीत व्हायचं कारण काय, एक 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 दिशा बघा, एक एक गाव आपल्या जवळ यायला लागले. आजूबाजूचे गावं पहिले स्वामी कव्हर करतात आणि मग लांब आपल्याला जायला सांगतात. कारण का की स्वामींना पूर्ण पंचक्रोशीने पूर्ण भारत आपल्याला स्वामींना कार्य करायचं आहे. पण आपण छोटेसे आहेत, आपण छोटंसं कार्य घेऊन हाती चाललेलं आहे. प्रत्येक जण प्रत्येक जण हा चिदंबर झाला पाहिजे, प्रत्येक जण हे ज्ञानेश्वर माऊली झालं पाहिजे. पण काय म्हणलं पाहिजे, पहिले हृदयात देव बघा. देव घरात देव बघण्यापेक्षा आपल्या हृदयात देव बघा. हृदयातला देव ज्यावेळेस समजल त्यावेळेस प्रत्येकाला चिदंबर करायला सोपा जाईल. त्यामुळे चिदंबर हा काही विषय फार मोठा आहे, आपल्या बुद्धी बाहेरचा वे, वे, आपल्या बुद्धी बाहेरचा विषय. संत माता विठाबाई म्हणल्यात, ब्रह्मदेवाला जर जो कळाला नाही, न कळे ब्रह्मासी, न कळे शास्त्र पुराणासी, मग मानव रंकासी काय कळे. म्हणजे काय, ब्रह्मदेवाला कळाला नाही, शास्त्र पुराणाला कळाला नाही, तर चिदंबर तुमच्या माझ्यासारख्या नालायक लोकांना कसं काय कळेल? नालायकच आहे आपण. आपण काय करतोय? आपण फक्त इथं गिव्ह अँड टेक, देवा मला काहीतरी दे, मी एक कापूर जाळतो, पण दे काय लाख रुपये. कापूर किती? चार आण्याचा.
देवा मी तुला माझी ती शेती असे असे विषय मला करून दे, मी काय करतो सव्वा किलो पेढे वाहतो, देवा मला नोकरी लागू दे, मी काय वाहतो सव्वा, अरे देवा मला नोकरी लागू दे, मी तुझा एक कार्यक्रम करतो, असं एक सुद्धा म्हणत नाही. कारण का की एक कार्यक्रम त्याचा नोकरी लागते पन्नास हजाराची, कार्यक्रमाला देतोय आपण किती एक हजार रुपये. का नाही म्हणू शकत चिदंबरा तू करतोयस, चिदंबरा तू देतोय, मग माझं पण कर्तव्य आहे की मी पण तुझ्या कार्यामध्ये उभं राहिलं पाहिजे, ते पण तू मला उभं कर, मी राहायची माझी लायकी नाही, कारण की तू करता करविता आहेस, तूच सगळं माझ्याकडून करून घेतोय, मग ही बुद्धी मला का देत नाहीस की मी हा कार्यक्रमामध्ये अन्नदान करू, मी हा कार्यक्रमामध्ये तन मन धन, धन नसेल तर तन आणि मन हे सगळ्या गोष्टी आपण का नाही तिथं अर्पण करत नाही, अर्पण करू शकत. कारण का आपल्याला काय करायचं आहे, प्रपंच करायचा आहे. काय करायचं आहे? प्रपंच करायचा आहे. मग तो प्रपंच करायचा असेल आपल्याला तर प्रपंच करता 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 एक लक्षात ठेवा, प्रपंचामध्ये गुंतून जाऊ नका. प्रपंचामध्ये फक्त काय आहे? दुःख आहे. प्रपंचामध्ये काय आहे? दुःख आहे. आणि देवाच्या नामस्मरणामध्ये आता मला सांगायचं येऊन तुम्हाला किती वेळ झाला बरं? किती वेळ झाला? एक तास, दोन तास झाले. दोन तास पालखी चालू झाल्यापासून आत्तापर्यंत घरची आठवण आली का हो? आता मला सांगा, आता इथून गुरूंचा सत्संग झाल्यानंतर पहिली ओढ कुठली लागते? घरी गेल्यानंतर पुढची ओढ कशात लागते? स्वयंपाक करायची. त्याच्यानंतर ओढ कशात लागते? नवऱ्याला जीव घालायची. त्याच्यानंतर सकाळी उठायची, परत शेतीत जायची, शेतीत काम करायची, दुसऱ्या कोणाला कामाला जायची, पण दिवसभर चिदंबराची आठवण नाही. पण हे दोन तास चिदंबरा व्यतिरिक्त दुसरं काही आठवत नाही. कारण का? हे क्षेत्रमहिमा आहे. क्षेत्रामध्ये आल्यानंतर माणसाच्या बुद्धीमध्ये जो बदल तो करत असतो तो चिदंबर करत असतो, आणि तो चिदंबर करता करिता असल्या कारणाने आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो, आणि तो विश्वासाचंच कार्य म्हणजे काय, आपण इथं डोकं टेकवल्यानंतर आपले काम होतात. इथं काही चमत्कार नाही. चिदंबर चिदंबर का चमत्काराचा सरदार आहे. मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो, तो चिदंबर काय आहे? चमत्कारांचा सरदार आहे, सगळ्या देवांपेक्षा मोठा देव आहे. पण कळायला आपल्याला तेवढी बुद्धी आपल्याकडे नाही. मग ती बुद्धी आपल्याला शाश्वत ठेवायची असेल तर नामस्मरण केलं पाहिजे. काय केलं पाहिजे? नामस्मरण केलं पाहिजे. प्रत्येक माणसाने नामस्मरण करा, घरी करा, मंदिरात येऊन करा, पण कर केलं पाहिजे. नामस्मरण व्यतिरिक्त डोक्यात काही बुद्धी ठेवू नका. दिवसभरात दहा मिनिटं चिदंबराला द्या. किती मिनिटं द्या? दहा मिनिटं द्या. आणि ते दहा मिनिटं इतकं द्या की तुमचं आणि चिदंबराचं चित्त एक झालं पाहिजे, त्याचं हृदय आणि तुमचं हृदय एक झालं पाहिजे. होऊच शकत नाही, कारण की डोळे बंद केले की प्रपंचाची वासना लक्ष देते, प्रपंचाचे गोष्टी लक्ष देतात. आणि आता तिकडं काय चाललंय दुकानात, कोण आता तिकडं आता काय बाबा मोबाईल विकला की नाही काय माहिती, अरे अरे गेला काय गिराईक, अरे आता अवघड झाला, आज आपला विषय संपला, आज काहीच नाही मिळालं. अहो काय पण चिदंबर आहे ना तुम्हाला, ते बघा जे चिमणी आहे, चिमणीला चोच दिलेली आहे, त्याला दाना सुद्धा कोण देणार आहे? तोच देणार आहे. जो चोच देतो तोच दाना देतो. जयामाई कोण देतं? जो चोच देतो तोच दाना देतो, दुसरं कोणी देत नाही. त्यामुळे तोच आपली चोच आहे आणि तोच आपला दाना आहे आणि तोच आपला ईश्वर आहे. याच्या व्यतिरिक्त आयुष्यात काही नकोय. सगळ्यांना सगळं त्याच्याकडे सोडून द्या, सगळ्यांना सगळं त्याच्या चरणात अर्पण करा. उठल्यानंतरची झालेली गोष्ट त्याच्या चरणात अर्पण करा, केलेलं पुण्य त्याच्या चरणात अर्पण करा, झालेल्या चुका त्याच्या चरणात अर्पण करा, तुम्हाला केलेले नमस्कार त्याच्या चरणात अर्पण करा. मी कोण नाही, मी एक साधा मनुष्य आहे आणि मला ते साधा मनुष्यच ठेव. माझ्या शरीरामध्ये अहंकार येऊ देऊ नको, माझ्या शरीरामध्ये काही दुःख येऊ देऊ नको. माणसाच्या मनात अहंकार असू नये. मी एक कथा सांगतो सुंदर अशी चिदंबरांची. चिदंबर महास्वामींच्या दोन भार्या, सरस्वती माता, सावित्री माता. चिडका स्वभाव नसावा माणसाचा आयुष्यामध्ये. काय नसावा? राग, लोभ, चिडका स्वभाव नसावा. कोणती गोष्ट शांतपणे, चिदंबरांनी तर हयात कितीही गोष्टी झाल्या, काही झालं तरी स्वामींनी काहीच केलं नाही. स्वामींनी हात सुद्धा उचलला नाही, स्वामींनी एक ब्रश शब्द बोलला नाही. स्वामींनी फक्त कृपा केली, असा हात ठेवून काय केलं? कृपा केली. मग ते सरस्वती सावित्री माता, सरस्वती माता थोड्याशा रागीट स्वभावाच्या. काय होत्या? रागीट स्वभावाच्या. कारण की सरस्वती मातांचा स्वभाव फार रागीट होता. महास्वामी दिवसभर कार्य करायचे, दिवसभर पूजा अर्चा झाल्यानंतर संध्याकाळी सगळे ब्राह्मण चिदंबर स्वामींना भेटायला यायचे, मुरगोडमध्ये बसायचे. मग स्वामी आल्यानंतर, स्नान झाल्यानंतर, संध्या झाल्यानंतर स्वामी काय करायचे? यज्ञाच्या शाळेमध्ये जाऊन सगळे वार्तालाप करायचे, दिवसभर काय चाललंय काय नाही, असं कार्य करा, तसं करा, हे केल्याने हे होईल ते होईल, कोणाचे प्रश्न असतील, कोणाचे उत्तर असतील, त्याच्या गोष्टी आपण समजून घ्यायचे. मग ते करत असताना यज्ञकुंडावर दरवेळेस स्वामी काय ठेवायचे? दुधाचं पातेल ठेवायचे. येणाऱ्या जाणाऱ्यांना काय करायचे? प्रसाद म्हणून दूध द्यायचे. मग ते करत असताना सरस्वती माता आणि सावित्री माता घरात असतात. सावित्री माताला काय असते, जरा दूध प्यायची इच्छा झालेली असते आणि घरात काय नसतं, सगळं दूध स्वामींनी तिकडं नेलेलं असतं. मग ते काय करते सावित्री माता, एका भक्ताला सांगते की जा, तेवढं फक्त तिथं तेवढं फक्त तिथं जा आणि एक लोटाभर आपल्याला दूध घेऊन ये. मग एक तो आपला भक्त जातो स्वामींच्या तिथं जातो, सांगतो, तिथून एक लोटाभर आपलं दूध घेऊन जातो. ते बघती सरस्वती माता. मग ते सरस्वती माताला येतो राग, कारण काय, सावित्री माताने कसं काय दूध घेतलं तिथलं.
मग त्याला राग स्वामी आणि स्वामी पण काही बोलले नाही, कसं काय घेतलं म्हणून. मग सरस्वती माताला येतो राग, सरस्वती माता येते आणि ते हंडा उचलते आणि स्वामींच्या उकळता हंडा स्वामींच्या अंगावर ओतला जातो. ब्राह्मण घाबरतात, आता काही खैर नाही सरस्वती माताची, आता स्वामी काहीतरी शंभर टक्के बोलणार. तर सरस्वती मातेला चिदंबर स्वामी म्हणतात, काय अहो भाग्य माझं देवी, लोक एक लोटाभर पाणी सुद्धा शंकराला घालत नाही म्हणे, तू अख्खं माझ्यावर हंडाभर दूध माझ्या अंगावर घातलं आणि माझा अभिषेक केला म्हणे तू. म्हणजे याचा अर्थ काय, कोणत्या गोष्टीमध्ये कसं रिॲक्ट व्हावं, कोणत्या गोष्टीवर चिडू नये. चिडल्यानंतरचे आपले उत्तर चुकीचे असतात. चिडल्यानंतर आपण मनुष्य काहीतरी वेगळंच बोलत असतो. चिडल्यानंतर मनुष्याची बुद्धी भ्रमिष्ट होती आणि तो एकाचे दोन गोष्टी बोलत असतो. पुढच्याला त्याचा राग येतो, पुढच्याची निंदा केली जाते आणि ते सगळ्यात मोठं पाप तुमच्याकडून घडलं जातं. आणि तुम्ही चिदंबर जरी करत असाल तरी हे पाप तुम्ही जर केलं तर स्वामी तुम्हाला ह्या काळात सुद्धा सोडत नाही. प्रत्येकाला भोग भोगायचे आहेत, प्रत्येकाला भोग भोगूनच इथून जायचंय. मग हे भोगत असताना पाप करू नका. पुण्य करता आलं नाही तरी चालेल, पण पाप करू नका. नामस्मरण करताना दिवसभर नामस्मरण करायचं आणि एखाद्याची निंदा करायची, दिवसभर केलेलं पुण्य हे तिथं निंदकामध्ये काय जातं, खर्ची होऊन जातं. स्वामींना एकच मागणं मागा, दिवसभरात मी आलेल्या लोकांचं कोणाची निंदा माझ्याकडून होऊ नका, कुर कुकर्म माझ्याकडून घडू नका, सगळं काही माझ्याकडून तुम्हीच करत आहात, तुम्हीच करता करीत आहात, तुम्हीच माझी बुद्धी ठेवताय, माझं मन पण तुमचं आहे, माझं शरीर पण तुमचं आहे, मी जे वागतो हे पण तुमच्या शक्तीनेच वागतो, त्याच्यामुळे ही शक्ती चांगली ठेवा. त्याच्यामुळे सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, नामस्मरण करा, पारायण करा आणि सहा कोटी शिवचिदंबर नाम जप यज्ञामध्ये हिरिरीने भाग घ्या. आता काय चालू आहे?